नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाशासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज रालोआचे राष्ट्रपतीपदाचे उमेदवार रामनाथ कोविंद उमेदवारी अर्ज दाखल करणार. कुलभूषण जाधव यांच्या कबुली जबाबाची पाकिस्ताननं प्रसिद्ध केलेली नवी ध्वनिचित्रफीत भारतानं फेटाळली. जम्मू काश्मीरमध्ये पूँछ जिल्ह्यात पाकिस्तान सीमा कृती दलानं केलेल्या हल्ल्यात महाराष्ट्रातल्या दोन जवानांना वीरमरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका भेटीच्या आधी अमेरिकेनं भारताला 22 गार्जियन ड्रोनची विक्री करायला दिली मंजुरी. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत म्हणून मंत्रिमंडळासह सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचं वेतन द्यावं असं राज्य सरकारचं आवाहन. आणि पोर्ट ऑफ स्पेन इथं आज भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान पहिला एक दिवसाचा क्रिकेट सामना. आता पाहूया सविस्तर वृत्त. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे राष्ट्रपतीपदाचे उमेदवार रामनाथ कोविंद आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाशासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि पक्षाचे वरिष्ठ नेते यावेळी उपस्थित असतील. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी 19 जूनला राष्ट्रीय लोकशाही आघाडीतर्फे कोविंद यांना राष्ट्रपतीपदासाठीचे उमेदवार म्हणून जाहीर केलं होतं. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षानं लोकसभेच्या माजी सभापती मीरा कुमार यांची उमेदवारी काल जाहीर केली. उमेदवार निश्चित करण्यासाठी काल नवी दिल्लीत झालेल्या विरोधी पक्षांच्या बैठकीनंतर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी ही घोषणा केली. राष्ट्रपतीपदासाठी 17 जुलैला मतदान होणार आहे, तर 20 जुलैला मतमोजणी होणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ 25 जुलैला संपणार आहे. कुलभूषण जाधव यांच्या कबुली जबाबाच्या पाकिस्ताननं जाहीर केलेल्या नव्या ध्वनिचित्रफितीबाबत भारतानं पाकिस्तानला फटकारलं आहे. जाधव यांचा हा व्हिडिओ बनावट असून पाकिस्ताननंच त्याची निर्मिती केली आहे. मात्र सत्याला कोणीच लपवू शकत नाही अशा कठोर शब्दात परराष्ट्र मंत्रालयानं या व्हिडिओबाबत प्रतिक्रिया दिली आहे. जाधव यांच्या फाशीच्या शिक्षेबाबत आंतरराष्ट्रीय न्यायालयातल्या खटल्यावर या व्हिडिओचा कुठलाच परिणाम होणार नाही अशी आशा परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बागले यांनी व्यक्त केली. बनावट व्हिडिओ जाहीर करून पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा अवमान आणि शिक्षेला दिलेल्या स्थगितीचा भंग केला असून हा मुद्दा आंतरराष्ट्रीय न्यायालयासमोर तात्काळ उपस्थित करावा असं मत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काल अहमदनगरमध्ये दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केलं.
ज्या गुन्ह्याला पाकिस्तानचं लष्करी न्यायालय शिक्षा देतं त्या शिक्षेच्या विरुद्ध तो लष्कराच्या मुख्य न्यायालय चीफकडे तो फुकार मागू शकतो. परंतु येथे हा व्हिडिओ हे दर्शवतो की कुलभूषण जाधव यांनी त्यांच्या न्यायालयाला चुनौती देण्याच्या ऐवजी, आव्हान देण्याच्या ऐवजी ते दयेची मागणी करतात. कोणताही विचारी मनुष्य असं करू शकत नाही, फक्त वेडा मनुष्य करेल. आणि कुलभूषण जाधव तर हे माजी लष्करी अधिकारी होते असं पाकिस्तानचंच म्हणणं आहे. पाकिस्तानचं ढोंग आणि पितळ हे उघडं पडलेलं आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगत गस्त घालताना पाकिस्तानच्या सीमाकृती दलानं काल केलेल्या हल्ल्यात भारताचे 2 जवान शहीद झाले. यात महाराष्ट्रातल्या औरंगाबाद जिल्ह्यातले नाईक संदीप जाधव आणि कोल्हापुरातले शिपाई सावन माने यांना वीरमरण आलं. संदीप जाधव हे औरंगाबादमधल्या केळगाव मोरडेश्वरचे रहिवासी आहेत. लष्करानं प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात एका घुसखोराला ठार करण्यात आलं आहे. पाकिस्तानच्या सीमाकृती दलानं केलेला या वर्षातला हा तिसरा हल्ला आहे. दुसऱ्या एका घटनेत पुलवामा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी लष्कर ए तय्यबाच्या 3 कट्टर दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. काकापोरा भागात तब्बल 6 तास ही चकमक सुरू होती. चकमकीनंतर झालेल्या दगडफेकीत एक नागरिकही मारला गेला. चकमकीनंतर पुलवामा आणि लगतच्या जिल्ह्यात तणाव निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यापूर्वी अमेरिकेनं भारताला 22 गार्जियन्स ड्रोन द्यायला मंजुरी दिली आहे. मोदी यांच्या दौऱ्यापूर्वी अमेरिकेनं घेतलेल्या या निर्णयानं द्विपक्षीय संबंध दृढ व्हायला मदत होणार आहे. अमेरिका विक्री करणार असलेल्या 22 गार्जियन ड्रोनची किंमत 2 ते 3 अब्ज डॉलर्स असेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 25 जूनला 2 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर जाणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यानंतर मोदी यांचा हा पहिलाच अमेरिका दौरा आहे. मोदी 26 जूनला डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार आहेत. आंध्र प्रदेशात श्रीहरिकोटा इथून आज सकाळी 9:29 इस्रोच्या PSLV C-38 या प्रक्षेपकाचं उड्डाण होणार आहे. कार्टोसॅट 2 सह इतर 31 उपग्रहांचं प्रक्षेपण यावेळी होईल. या प्रक्षेपकाची उलटगणना कालपासून सुरू झाली. कार्टोसॅट 2 या उपग्रहाद्वारे मिळणारी माहिती शहर आणि ग्रामीण नियोजन, भौगोलिक माहिती यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तसंच दहशतवादी छावण्या आणि बंकर्सची माहिती मिळण्यासाठी त्याचा उपयोग होईल. इतर उपग्रहांमध्ये 29 नॅनो उपग्रह इतर देशांचे असून एक नॅनो उपग्रह कन्याकुमारी जिल्ह्यातल्या एका शैक्षणिक संस्थेनं तयार केला आहे. या सर्व 31 उपग्रहांचं एकूण वजन 955 किलोग्रॅम आहे.
येऊ घातलेल्या वस्तू सेवा करामुळे फक्त राष्ट्रीय बाजारपेठच निर्माण होणार नसून कररचनेच्या पायाचा विस्तार होणार आहे, असं भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी सांगितलं. मुंबईत इंडियन मर्चंट्स चेंबर्स इथं काल झालेल्या 9व्या बँकिंग आणि आर्थिक सेवा परिषदेत ते बोलत होते. यामुळे पुढील अनेक वर्षांमध्ये सर्व प्रकारच्या एकंदर करांमध्ये घट होईल, असं ते म्हणाले. देशात होऊ घातलेल्या डिजिटल क्रांतीचा वस्तू सेवा कर हा सुद्धा एक भाग आहे, असं सांगून ते म्हणाले की वस्तू सेवा करामुळे देशांतर्गत आणि राज्यांतर्गत व्यापाराला आणि मालवाहतुकीला चालना मिळून त्यातल्या त्रुटी दूर होऊन त्यांची कार्यक्षमता वाढेल. अबकारी, सेवा आणि मूल्यवर्धित करदात्यांना येत्या 1 जुलैपासून अंमलात येणाऱ्या वस्तू सेवा करासाठी नोंदणी करायला येत्या 25 जूनपासून पुन्हा एकदा ऑनलाईन सुविधा उपलब्ध होणार आहे. व्यापारी आणि उद्योजक वस्तू सेवा कर नेटवर्कच्या संकेतस्थळावर स्वतःची नोंदणी करू शकतील, अशी माहिती महसूल सचिव हसमुख अढिया यांनी बातमीदारांना दिली. या नोंदणीच्या 2 फेऱ्या या आधीच झाल्या असून त्यात सुमारे 80 लाख करदात्यांपैकी 80% करदात्यांनी नोंदणी पूर्ण केली आहे. मुख्यमंत्री, मंत्री, सनदी अधिकारी, आमदार यांच्यासह सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत म्हणून आपला एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करावा, असं आवाहन राज्य सरकारनं केलं आहे. तशा आशयाची अधिसूचना सरकारनं जारी केली आहे. शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठीही ही रक्कम वापरली जाईल, असं या अधिसूचनेत म्हटलं आहे. सौदी अरेबियात काम करणाऱ्या भारतीय नागरिकांच्या कुटुंबियांना सौदी अरेबिया सरकारनं सुरू केलेल्या 100 रियालचा कुटुंब कर लागू होईल, असं भारत सरकारनं काल स्पष्ट केलं. हा कर येत्या 1 जुलैपासून अंमलात येणार असून सौदी अरेबियात काम करणाऱ्या भारतीयांवर त्याचा काही विपरीत परिणाम होईल का याबाबत सौदी अरेबिया सरकारशी चर्चा करू, असं परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्यानं सांगितलं. हा कर त्या देशात कामासाठी जाणाऱ्यांना लागणारं व्हिसा शुल्क नाही, तर त्यांच्या कुटुंबियांसाठी आहे, असंही प्रवक्त्यानं स्पष्ट केलं. कतारमधले भारतीय सुखरूप असून त्यांच्यापैकी कुणीही तिथल्या भारतीय दूतावासाशी कुठल्याही प्रकारच्या समस्येच्या निवारणासंदर्भात संपर्क साधलेला नाही, असं भारतानं काल स्पष्ट केलं. रमजान ईदच्या निमित्तानं कतारमधून मायदेशी येऊ इच्छिणाऱ्या भारतीयांसाठी अतिरिक्त विमानसेवेची व्यवस्था केली असून त्याचा अर्थ कतारमधून भारतीयांची मुक्तता केली जात आहे असा लावू नये, असं आवाहन परराष्ट्र विभागाचे प्रवक्ता गोपाळ बागले यांनी केलं. बातमीदारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते काल नवी दिल्लीत बोलत होते. कतार विमानसेवेवर मध्य पूर्वेतल्या काही राष्ट्रांनी बहिष्कार टाकल्यामुळे ईद निमित्त कतारमधून मायदेशी परतणाऱ्या भारतीयांना अडचणी येत आहेत, असंही बागले यावेळी म्हणाले.
दिवंगत IPS अधिकारी दीपक जोग यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा 2016चा दीपक जोग मेमोरियल पुरस्कार जे जे मार्ग पोलीस ठाण्याच्या पथकाला देण्यात आला आहे. माजी पोलीस महासंचालक ज्युलियन रिबेरो यांच्या हस्ते हा सन्मान या पथकाला प्रदान करण्यात आला. अल्पवयीन मुलीचं अपहरण केल्याप्रकरणीचा तपास या पथकानं अवघ्या 18 दिवसात केला आणि या गुन्ह्यात 2 अल्पवयीन मुलांना अटक केली. या कामगिरीबद्दल मुंबईतल्या जे जे मार्ग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत बावधनकर यांच्या पथकाचा हा सन्मान झाला. परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं काम केलं. मुंबईतल्या डंकन रोडमधल्या घरातून 3.5 वर्षाच्या मुलीचं अपहरण 6 डिसेंबर रोजी करण्यात आलं होतं. त्याचा छडा लावण्यासाठी पोलीस निरीक्षक हेमंत बावधनकर, पोलीस उपनिरीक्षक धीरज भालेराव, सय्यद मुल्ला, दीपक पाटील, भास्कर जाधव आणि मुल्ला या पथकानं सापळा रचून खंडणीसाठी मुलीला पळवणाऱ्या मुलांना अटक केली होती. गुन्ह्याचा तत्परतेनं शोध लावणाऱ्या पथकाला दीपक जोग मेमोरियल पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. साहित्य क्षेत्रात प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या साहित्य अकादमी पुरस्कारांची काल नवी दिल्लीत घोषणा झाली. मराठी साहित्यिकांचा यंदाही गौरव झाला असून साहित्यिक ल. म. कडू यांना 2017चा बाल साहित्य पुरस्कार तर राहुल कोसंबी यांना युवा साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. साहित्यिक ल. म. कडू यांच्या खारीच्या वाटा या कादंबरीसाठी तर राहुल कोसंबी यांच्या उभं आडवं या निबंध लेखसंग्रहाला पुरस्कार जाहीर झाला आहे. भारत आणि वेस्ट इंडिजमधल्या 5 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज पोर्ट ऑफ स्पेन इथं क्वीन्स पार्क ओव्हलवर होणार आहे. वेस्ट इंडिजनं अफगाणिस्तान विरुद्धच्या मालिकेतला आपला संघ कायम ठेवला असून जेसन होल्डर या संघाचं नेतृत्व करत आहे. भारत ही संपूर्ण मालिका प्रशिक्षकाशिवाय खेळणार आहे. त्यामुळे कर्णधार विराट कोहलीला अंतिम संघ निवडीचं पूर्ण स्वातंत्र्य असेल. रोहित शर्माला या मालिकेसाठी विश्रांती दिली असल्यामुळे अजिंक्य रहाणेला सलामीला खेळण्याची संधी मिळू शकेल. इंग्लंडमध्ये लंडन इथं सुरू असलेल्या हॉकी वर्ल्ड लीग सेमीफायनल स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात आलंय. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात मलेशियानं भारतावर 3-2 असा विजय मिळवला. या सामन्यात भारतीयांनी तब्बल 7 पेनल्टी कॉर्नर वाया घालवले तर मलेशियानं 3 पेनल्टी कॉर्नरवर गोल करून विजय मिळवला. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या सामन्यात दोन्ही संघांनी वेगवान खेळाचं प्रदर्शन केलं, मात्र कमजोर बचावामुळे भारताला पराभवाचा सामना करावा लागला.
हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पाऊस विदर्भाच्या आणखी काही भागात दाखल झालाय. राज्यात अजूनही अनेक ठिकाणी पावसानं जोर धरला नसून बहुतांश ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा अधिक राहिलं. मुंबई उपनगरातल्या काही भागांमध्ये काल रात्री पाऊस झाला. येत्या 24 तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाशासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज रालोआचे राष्ट्रपतीपदाचे उमेदवार रामनाथ कोविंद उमेदवारी अर्ज दाखल करणार. कुलभूषण जाधव यांच्या कबुली जबाबाची पाकिस्ताननं प्रसिद्ध केलेली नवी ध्वनिचित्रफीत भारतानं फेटाळली. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात पाकिस्तान सीमा कृती दलानं केलेल्या हल्ल्यात महाराष्ट्रातल्या 2 जवानांना वीरमरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका भेटीच्या आधी अमेरिकेनं भारताला 22 गार्जियन ड्रोनची विक्री करायला दिली मंजुरी. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत म्हणून मंत्रिमंडळासह सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचं वेतन द्यावं, असं राज्य सरकारचं आवाहन. आणि पोर्ट ऑफ स्पेन इथं आज भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान पहिला एक दिवसाचा क्रिकेट सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.